हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण 36 साईजचं 4 टक्स विथ योक पट्टी ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग इथे बघणार आहोत. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी हे कटिंग दाखवणार आहे, जेणेकरून ब्लाऊज आपला परफेक्ट फिटिंगला बसणार आहे. 4 टक्स ब्लाऊजमध्ये 4 टक्स कशा पद्धतीने टाकायचे आहेत किंवा आडवा आणि उभा टक्स किती इंच घ्यायचा आहे हे अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत पुढे आपण बघणार आहोत. तर बघा इथे मी डबल पेपर घेतलेला आहे, कारण आपण फ्रंट नेक आणि बॅक नेक सोबत कटिंग करणार आहोत. सर्वात प्रथम आपल्याला ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची आहे. तर ब्लाऊजची संपूर्ण उंची किती आहे ती मोजून घ्यायची आहे आणि प्लस तुम्हाला 1 इंच इथे घ्यायचं आहे. इथे मी 12.5 इंच पूर्ण उंची घेतलेली आहे, प्लस 1 इंच घेतलेला आहे आणि 13.5 इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. तर मागे गळा हा डीप आहे, त्यामुळे इथे मी शोल्डर 5 इंच टाकणार आहे. तुम्हाला जर मागे गळ्यानुसार शोल्डर टाकता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट 5 इंच शोल्डर टाकू शकता, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर बघा मग 5 इंचावरती शोल्डर टाकलेला आहे आणि 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकलेलं आहे, कारण 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 3 इंचावरती शोल्डर पट्टीचं माप टाकून घेतलेलं आहे. ओके, आता पुढील गळ्याची उंची इथे टाकायची आहे. इथे मी 6.5 इंचावरती पुढील गळ्याची उंची टाकलेली आहे. आता तुम्हाला पुढील गळा किती रुंद हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करू शकता. इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला गळा किती डीप हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे मार्किंग करायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने मी बॉक्स तयार करून घेत आहे आणि इथे लगेच मी पुढील गळ्याचा शेप देऊन घेणार आहे. तर बघा मग या पद्धतीने मी राऊंड शेप इथे दिलेला आहे. आता यानंतर आपल्याला मुंडाखोलीचं माप टाकून घ्यायचं आहे. आपण 36 छातीघेर घेतलेला आहे. 36 छातीघेराला आपण 6 इंच मुंडाखोली घेत असतो, तर इथे मी 6 इंचावरती मार्किंग करणार आहे. तुम्ही 5.75 किंवा 6 इंच घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे मी 6 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि वरती जे शोल्डर आपण 5 इंच टाकलेलं आहे तेच मार्किंग मी खाली केलेलं आहे, जेणेकरून मुंडाखोलीची जी लाईन आहे आपली ती सरळ येईल. आणि बघा मग इथे मी पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छाती घेराचा चौथा भाग प्लस 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन इथे घ्यायचा आहे. ओके, आता आपण 36 छाती घेर घेतलेला आहे. 36चा चौथा भाग येतो 9 इंच, 9 चौक 36 प्लस 1.5 ते 2 इंच तुम्ही इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, आता आपण जे हे मुंडाखोलीचं माप टाकलेलं आहे तेच माप आपण इकडे सुद्धा टाकून घेणार आहे, जेणेकरून छाती घेराची लाईन आपली सरळ येईल. आणि बघा मग इथे 6 इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला खाली कमर घेराचं माप टाकून घ्यायचं आहे. कमर घेराचा चौथा भाग प्लस 2 ते 2.5 इंच शिलाई मार्जिन आपण इथे घेत असतो. तर आपण इथे कमर घेर घेतलेला आहे 30 इंच, तर 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच प्लस मी इथे 2.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. ओके, आणि बघा मग छाती घेराची आणि कमर घेराची लाईन आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायची आहे.
आलं लक्षात तुमच्या? आता आपल्याला 1-1 इंचाचा इथे शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. खाली 1 इंच आणि वरती 1 इंचाचं मार्किंग करून आपल्याला पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. हे 1 इंच जे आहे ते आपण फिटिंगसाठी टाकत असतो आणि हे माप आपण बाकीच्या मापामध्ये पकडत नाही. ओके, हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आता 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे बघा इथे आणि या पद्धतीने तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. हे जे आपण 0.75 इंच घेतलेलं आहे ते आपण बॅकनेकचा शेप देण्यासाठी हे मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देण्यासाठी इथे 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 0.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी आपल्याला ह्या पॉईंटपासून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? तर बघा आपण इथून 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि ह्या पॉईंटपासून 1 इंचावरती मागील मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलेलं आहे. आता आपण शेप देऊन घेऊया. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि या पद्धतीने मागील मुंड्याचा शेप ह्या लाईनला देऊन घ्यायचा आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या? आता आपल्याला योगपट्टीची मापे टाकून घ्यायची आहेत. तर योगपट्टीची मापे टाकण्यासाठी आपण दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करत असतो आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेत असतो. ओके, तर बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच ते घ्यायचा आहे. ओके, आता 36चा 10वा भाग येतो 3.5 इंच प्लस पाव ते अर्धा इंच इथे घ्यायचा आहे. तर इथे मी 3.5 इंच प्लस पाव इंच घेणार आहे आणि 3.75 इंचावरती मार्किंग करणार आहे. ओके, तर इथे 3.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? आता आपल्याला योगपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग ह्या पॉईंटपासून इकडे मी 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने योगपट्टीचा शेप देऊन घेत आहे. तर बघा मग या पद्धतीने मी योगपट्टीचा शेप देऊन घेतलेला आहे. अगदी परफेक्ट आपला योगपट्टीचा शेप इथे आलेला आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाची मापे इथे टाकायची आहेत ती म्हणजे टक्सची. तर टक्सची मापे टाकण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला इथे टक्स पॉईंट उंचीचं माप टाकावं लागणार आहे. तर आपल्याला 36 छाती घेरानुसार इथे टक्स पॉईंट उंची मी 8.5 इंच घेणार आहे. ओके, ही जी टक्स पॉईंट उंची आहे ती मी कस्टमरच्या अंगावरून मोजून घेतलेली आहे. तुम्हाला जर तशी टक्स पॉईंट उंची काढता येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट बघा या पद्धतीने मुंडा खोलीची लाईन आणि योगपट्टीची जी लाईन आहे त्या लाईनीचा इथे मध्य काढून घ्यायचा आहे आणि इथे पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही टक्स पॉईंट उंची काढू शकता. तुम्हाला मी टेपने मोजून दाखवते. बघा या पद्धतीने तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे 8.5 इंच टक्स पॉईंट उंची आलेली आहे. ओके, नक्कीच तुम्ही या पद्धतीने टक्स पॉईंट उंची काढू शकता. अगदी परफेक्ट आपली 8.5 इंच टक्स पॉईंट उंची इथे आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे हे छाती घेराचा 10वा भाग प्लस पाव ते अर्धा इंच घेतलेला आहे तेच मार्किंग आपल्याला वरती करायचं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आलं लक्षात. आता आपल्याला ह्या पॉईंटपासून ह्या साईडला 1.5 इंच, ह्या साईडला 1.5 इंच, ह्या पॉईंटपासून वरती 1.5 इंच. बघा या पद्धतीने तुम्ही तिरका टेप ठेवून 1.5 इंचावरती मार्किंग करू शकता. आता आपल्याला अजून एकदा 1.5 इंच घ्यायचं आहे, तर ह्या पॉईंटपासून बघा खाली 1.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? बघा आपण इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच, इथून वरती 1.5 इंच आणि ह्या पॉईंटपासून खाली 1.5 इंच असं 4 वेळा आपण 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. ओके, लक्षात राहू द्या, आपण 4 वेळा 1.5 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. आता या पद्धतीने बघा आपल्याला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. ओके, बघा मी कोणता पॉईंट कुठे जोडलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला जोडून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपण हे 4 टक्स तिथे टाकून घेतलेले आहेत. आलं लक्षात? तर बघा हा 1 नंबर, हा 2 नंबर, हा 3 नंबर आणि हा लास्ट 4 नंबर. तर बघा आपण हे 4 टक्स इथे टाकून घेतलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे टक्स टाकलेले आहेत. आता आपल्याला मेन जो टक्स आहे त्या टक्सची इथे रुंदी टाकायची आहे. आपण 36 साईजनुसार दोन्ही साईडला 0.75 0.75 इंचाचं मार्किंग करणार आहोत. तर बघा ह्या साईडला 0.75 इंच आणि ह्या साईडला 0.75 इंच घेऊन आपण या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा हा जो टक्स आहे तो आपण संपूर्ण 1.5 इंचाचा टक्स इथे टाकलेला आहे. आता आपण ज्यावेळेस ब्लाऊजवरती टक्स टाकतो त्यावेळेस बघा आपण पाव पाव इंचाचे बाकीचे जे टक्स आहेत ते टाकत असतो, बरोबर? पाव पाव इंचावरती फोल्ड करून आपण हे बाकीचे टक्स टाकून घेत असतो. ओके, तर बघा या पद्धतीने आपण पाव पाव इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि तुम्हाला मी लाईनसुद्धा ड्रॉ करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा या पद्धतीने आपण पाव पाव इंचाचे टक्स हे ब्लाऊजवरती टाकत असतो. आलं लक्षात? तर या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट माप इथे टाकून घेतलेलं आहे फ्रंट नेकचं. तर हा जो टक्स आहे 1.5 इंचाचा टक्स बघा या पद्धतीने मोजून घ्यायचा आहे. किती आला? 1.5 इंच. तर हा 1.5 इंचाचा टक्स आपल्याला इथे वाढवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा टक्स टाकल्यानंतर आपल्याला कापड कमी पडू नये यासाठी आपण हा 1.5 इंच टक्स वाढवून घेत असतो. ओके, तर बघा इथे मी 1.5 इंचाचा टक्स वाढवून घेतलेला आहे आणि इथे पटीने सरळ लाईन सुद्धा आखून घेतलेली आहे. आता जसं आपण 1.5 इंच खाली टक्स वाढवून घेतलेला आहे, सेम त्याच पद्धतीने आपल्याला वरचा जो हा टक्स आहे बघा तो सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, कारण आपण हा ज्यावेळेस टक्स ब्लाऊजवरती टाकू त्यावेळेस आपल्याला हे अर्धा इंच मार्जिन कमी पडणार आहे, त्यामुळे इथे सुद्धा आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. ओके, आणि बघा मग या पद्धतीने आपल्याला लाईन जोडून घ्यायच्या आहेत. तर बघा मग या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट इथे मापे टाकून घेतलेले आहेत. अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी माप कसं टाकायचं हे दाखवलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला खालची योकपट्टी आहे तशी सेम ठेवायची आहे आणि हा जो वरचा भाग आहे तो बघा या पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. आलं लक्षात? ज्यावेळेस तुम्ही हा भाग अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग वाढवून घ्यायचा आहे. ओके, तुम्हाला पुढे सुद्धा दाखवते मी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आधी आपण हा भाग कट करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने अगदी कडेने आपल्याला पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचं आहे.
बघा अगदी हळूवारपणे इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता लक्षात घ्या, आपण हा जो 1.5 इंचाचा टक्स वाढवलेला आहे तो आपण फ्रंट नेकला वाढवलेला आहे, बॅक नेकला वाढवलेला नाही. ओके, त्यामुळे आपल्याला बॅक नेकचा टक्स हा कट करून घ्यायला लागणार आहे. त्यामुळे या पद्धतीने बघा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बॅक नेकचा जो टक्स आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. ओके, हे लक्षात ठेवून कट करून घ्यायचं आहे. तुम्ही जर सोबत बॅक नेक आणि फ्रंट नेक कटिंग करणार असाल तर हे लक्षात ठेवून तुम्हाला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने मी बॅक नेकचं कट करून घेतलेलं आहे. ओके, आता बघा आपण जे हे 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून बॅक नेकला पुन्हा आपल्याला हे माप टाकावं लागणार नाही. त्यामुळे इथे मी कट मारून घेत आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे शोल्डर पट्टीचं सुद्धा आपण माप टाकलेलं आहे, तिथे सुद्धा कट मारून घ्यायचं आहे. ओके, जेणेकरून बॅक नेकला पुन्हा आपल्याला माप टाकावं लागणार नाही. आणि बघा मग हे पार्ट दोन्ही ओपन करून आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने दोन्ही पार्ट सेपरेट केलेले आहेत. हा बॅक नेक आपण साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट नेकचं कटिंग करून घेऊया. तर बघा मग इथे मी एक पट्टी व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मागील मुंडा कट करून घ्यायचा आहे आणि पुढील गळ्याचा शेपसुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता लक्षात राहू द्या, हा भाग ज्यावेळेस तुम्ही अस्तरवरती ठेवाल त्यावेळेस तुम्हाला हा भाग पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. ओके, आलं लक्षात तुमच्या, हा भाग तुम्हाला अस्तरवरती पाव ते अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात राहू द्या. आता आपण बॅकनेक घेतलेला आहे. तर बघा मग आपण इथे शोल्डरच्या तिथे एक कट मारला होता, त्याचबरोबर आपण 1-1 इंचाचं शिलाई मार्जिन घेतलेलं होतं फ्रंट नेकला, तिथे सुद्धा कट मारला होता, तिथे पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहोत. बघा या पद्धतीने. ओके, आता आपण मागील गळ्याची मापे टाकून घेऊया. तर बघा इथून मी क्रॉसमध्ये मागील गळ्याची उंची 10 इंच टाकणार आहे. त्याचबरोबर इथे मागील गळ्याची रुंदी आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे मी 3 इंच मागील गळ्याची रुंदी टाकणार आहे आणि बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून घेणार आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही शेप इथे देऊ शकता. तुम्हाला जर शेप देता येत नसतील तर आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या आणि नवीन नवीन डिझाईन तुम्हाला मी शेअर केलेले आहेत की कशा पद्धतीने तुम्ही बॅकनेकला शेप देऊ शकता. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती रोज शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड होत असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन डिझाईन्स दाखवण्याचा मी प्रयत्न करत असते, त्यामुळे तुम्ही रोज शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा माझे बघू शकता. तर बघा मग इथे मी सिंपल आणि साधा मटका गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. आता आपण टक्सची मापे टाकून घेणार आहोत. तर टक्सची मापे टाकण्यासाठी हे जे 1 इंच आहे ते आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि या पद्धतीने टेप सरळ ठेवून फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. ओके, आता मध्यापासून वरती आपल्या टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टक्सची उंची टाकून घ्यायची आहे. ओके, तर तुम्ही टक्सची उंची टाकून घेतलेली आहे. आता दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंचाचे टक्स इथे टाकायचे आहेत. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण टक्स टाकून घेतलेला आहे. आता आपण शेप कट करून घेऊया. तर बघा या पद्धतीने आपला हा शेप येणार आहे. ओके, असा मटका गळा दिसणार आहे. तर बघा मग आपण बॅकनेकची अगदी परफेक्ट मापे टाकून घेतलेली आहेत. आता आपण बाहीची मापे टाकून घेणार आहोत. त्यासाठी ते मी फोल्ड पेपर घेतलेला आहे. आता तुम्हाला जेवढी बाहीची उंची घ्यायची आहे तेवढी तुम्ही ते घेऊ शकता, प्लस अर्धा ते पाऊण इंच शिलाई मार्जिन तुम्ही ते घेऊ शकता. जर तुम्ही साध्या बाहीचं कटिंग करत असाल तर तुम्ही ते 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि जर तुम्ही अस्तरच्या बाहीसाठी कटिंग करणार असाल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा मग या पद्धतीने सरळ पट्टीने लाईन आखून घेतली. आता आपल्याला बाहीची घडी इथे टाकायची आहे. तर परफेक्ट बाहीची घडी कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. तर बघा आपण इथे छातीघेराचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर आपल्याला हा संपूर्ण छातीघेर मोजून घ्यायचा आहे. हे अर्धा इंच पकडायचं नाही कारण ते आपण एक्स्ट्रा मार्जिन वाढवलेलं आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने टेपने मोजून घ्यायचं आहे. तर किती आलं 11 इंच. तर 11 इंचातून आपल्याला अर्धा इंच मायनस करायचं आहे तर किती येतं 10.5 इंच. ओके, तर 10.5 इंच ही आपली बाहीची घडी येणार आहे. तुम्हाला अगदी डिटेलमध्ये जर व्हिडिओ बघायचे असतील बाही कटिंगचे तर आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत बाही कटिंगचे, ते नक्की जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाहीची मापे टाकता येतील. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी 10.5 इंचावरती मार्किंग करून बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला कॅफाईट टाकून घ्यायची आहे. तर आपण इथे 5 इंच बाहीची उंची घेतलेली आहे, त्याच्या निम्म करायचं आहे, किती येतं 2.5 इंच. तर 2.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. ओके, तुम्हाला जर असं करता येत नसेल किंवा अशी कॅफाईट काढता येत नसेल तर तुम्हाला सोपी ट्रिक सांगते. आपण जो छाती घेराचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं ते किती आलं होतं 11 इंच, बरोबर. तर तिरका टेप या पद्धतीने ठेवून तुम्हाला जिथे 11 इंच येत आहे तिथे मार्किंग करायचं आहे. तर बरोबर आपल्याला तिथे 11 इंच येत आहे जिथे आपण 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे तिथे. ओके, त्यामुळे आपण मग दोन्ही साईडला 2.5-2.5 इंचाचं मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. बाहीचं कटिंग तुम्हाला थोडंसं फास्ट दाखवत आहे कारण बाही कटिंगचे खूप सारे व्हिडिओज मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओज नक्की जाऊन बघू शकता आणि तुम्हाला ज्या मापाचं बाहीचं कटिंग हवं आहे त्या मापाचं तुम्ही परफेक्ट करू शकता. ओके, तर बघा मग इथे दंडघेराच्या निम्मे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेऊन पट्टीने या पद्धतीने तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या पॉईंटपासून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इथून या पद्धतीने टेप ठेवून आपल्याला टेप फोल्ड करायचा आहे आणि मध्यावरती खून करून घ्यायची आहे. मध्यापासून वरती सरळ पट्टीने लाईन आखून घ्यायची आहे आणि ह्या लाईनीचे 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. ओके, 1 2 3 असे 3 समान भाग करून घ्यायचे आहेत आणि या भागातून आपल्याला मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. बघा वरून गोलाकार शेप थोडासा दिलेला आहे आणि इथून खालून गोलाकार शेप ह्या पॉईंटपर्यंत देऊन घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला खालचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे, वरून गोलाकार आणि खालून या पद्धतीने खालून गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर या पद्धतीने आपण मुंड्यांचे शेप देऊन घेतलेले आहेत. आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. बाही कट केल्यानंतर तुम्हाला ही बाही परफेक्ट आहे की नाही हे सुद्धा तुम्हाला मी चेक करून दाखवणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा कळायला हवं आहे की आपण जे बाहीचं कटिंग केलेलं आहे ते बाहीचं कटिंग बरोबर आलेलं आहे की नाही.
तर बघा मग या पद्धतीने आपला हा शेप यायला हवा आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी बाहीचं कटिंग कसं करायचं हे दाखवलेलं आहे. आता आपण बाही चेक करून घेऊया. तर बघा पहिल्यांदा आपण हे जे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते आपण फोल्ड करून घेऊया, कारण हे आपण टक्ससाठी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं आहे, त्यामुळे हे आपण पकडणार नाही. ओके, आणि बघा मग आपण वरून अर्धा इंचावरती मार्किंग करणार आहे, कारण हे अर्धा इंच जे आहे ते आपलं शोल्डरमध्ये जात असतं. ज्यावेळेस आपण शोल्डर जोडतो त्यावेळेस हे अर्धा इंच आपलं जात असतं, त्यामुळे अर्धा इंच सोडून द्यायचं आहे. आणि बघा मग या पद्धतीने बाही ठेवून आपल्याला फिरवून घ्यायची आहे. जसे आपण ब्लाऊजला बाही जोडतो ना, सेम त्या पद्धतीने इथे मी फिरवून घेणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण जी बाही कटिंग केलेली आहे ती पुरणार आहे की नाही. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण बाही फिरवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपली इथे बाही आलेली आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही, अगदी परफेक्ट आपली पॉईंट टू पॉईंट ही बाही आलेली आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने बाहीचं कटिंग करू शकता. तर बघा मग या पद्धतीने आपण फ्रंट नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर बॅक नेकचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि बाहीचं सुद्धा अगदी परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप आणि महत्त्वाच्या टिप्ससोबत तुम्हाला मी हे कटिंग दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. Thanks for watching.